तर जा या कामा किती उमेद जात ती सांगता या सौजामळार जे पण तुम्ही सगळ्या लोकांनी याद जाता प्रमुख तुम्ही सगळ्यांनी म्हणून या बालारीच्या बायले कसे निवडून काढले निघते म्हणून त्यांनाची परिस्थिती मेळा वेली आणि आयची परिस्थिती तुम्ही स्वतः पळया तुमच्या दोळ्यांनी आणि म्हाका सांगा ही काम झाले आणि ही कामं जाऊन म्हणून पण ह्या मी आता की सौजामार वाड्यावर जागो असं ना मग एक देवांनी जागो पण तुम्ही दौरला ते सगळे गणपती विसर्जन शेड बाकीचे जो प्रोजेक्ट आमच्या आणि तो प्रोजेक्ट हे सगळे पास करताना आमचे ह्या खात्याचे खात्याचे मिनिस्टर गोविंद गावडे आणि आमचे गोयचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत ह्या लोकांचे सगळ्यांचे सहकार्याने हे काम झाले आमचो तो गंगाधर उरला जितू उरला शिरीजबाई उरला दिसत दिसते तरी तर सांगाच्या फाटल्या कारण सांगा आता मला पहिले सांगतालो आमच्या हरयाळी महाराज कोण येत गेले अख्खा तरी काल काल ते म्हणजेकडे झगडतो ते करू जे पिवास घालपा सतशी मातेच्या दळाकडे ते, ते, ते शेड करपा जाय आणि आल्या हाडा म्हणून बऱ्या पद्धतीने काम तुम्ही सोजामळावे लोकांनी बरे पद्धतीन काम करून घेतलेले असा या तुमच्या रिप्रेझेंटेटिव्ह कडल्या आणि कडल्यान आता हा एक निमित्त करपाक हे सगळें करता म्हणून पूण काम करून घेतले जाल्यार त्या गावचे आणि त्या मतदारसंघाचे लोक कसे असा खंबीर असं पडतात आणि ते समके त्यां कशें आसा की नॉलेज असं म्हणून त्या प्रमाणे काम करून केला आता दादी मशी ख व्यक्त केली असे की आमदाराचे आरोप आमदाराचे आरोप करतात आरोप झाले जर आमदार घट ज लक्षात दोघात आरोप झाल्यावर आमदार घट जाता आता माझे जर आरोप केले आरोप ते आरोप करत सोपे मी सिद्ध करत कठीण असतं